मध्य प्रदेश राज्यातील इंदूर येथील नवविवाहित जोडपे राजा रघुवंशी आणि sonam raghuvanshi यांच्या meghalaya मधील हनीमून दरम्यान घडलेल्या हत्याकांडाने देशभर खळबळ उडाली आहे. पत्नी sonam raghuvanshiवरती तिच्या प्रियकरासह पती राजाची हत्या करण्याचा कट रचल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणात सोनमसह चार जणांना अटक केली आहे. त्यामुळे हे हत्या प्रकरणातील हत्येचे कारण, police तपास, हत्यारांची माहिती म्हणजेच आरोपींची माहिती, सोनमचे खुलासे, कुटुंबीय आणि नातेवाईकांचे नेमके म्हणणे काय, या आणि इतर मुद्द्यांच्या माध्यमातून आपण हे सर्व प्रकरण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. Sonam रघुवंशीच्या तिच्या प्रियकर राज कुशवाह याच्यासोबत अनैतिक संबंध होते. लग्नाआधीपासूनच त्या दोघांची एकमेकांसोबत ओळख होती. ती राजा कुशवाह याच्या संपर्कात होती आणि त्यांच्यासोबत राहण्याची तिची इच्छा देखील होती. मात्र कुटुंबियांच्या दबावामुळे तिने राजा रघुवंशीशी लग्न केले. या लग्नामुळे ती नाखुश असल्याचं देखील म्हटलं जात आहे. हनीमून दरम्यान राजाला या प्रेम संबंधाची माहिती मिळाली, त्यामुळे दोघांमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाद झाला. यातूनच सोनमने आपल्या प्रियकरासह आपला पती राजाला मारण्याचा कट रचला. या हत्येनंतर police तपासातून असंही समोर आलं आहे की सोनमने हत्येपूर्वीच नियोजित कट रचला होता. तिने राज कुशवाह आणि इतर तीन जणांच्या मदतीनं meghalaya मधील नोंग्रियाट येथील जंगल आणि दरीच्या सुनसान परिसरामध्ये हत्येची योजना आखली होती. पोलिसांनी घटनास्थळावरून एक धारदार शस्त्र देखील जप्त केलेलं आहे, जे की meghalaya तील स्थानिक समुदायामध्ये मोठ्या प्रमाणावरती वापरले जाते. पोस्टमार्टम अहवालानुसार राजाच्या डोक्यावरती पुढून आणि मागून दोनदा धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले आहेत. हे शस्त्र सराईतपणे वापरलं गेलं असल्याचा दावा देखील पोलिसांनी केलेला आहे. राजा आणि सोनम वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या लग्नानंतर हनीमूनसाठी meghalaya तील शिलाँग येथे गेलेले होते. तेवीस मे रोजी ते माकमा या गावात थांबले आणि भाड्याने घेतलेल्या स्कूटरने नोंग्रियाट येथील जंगल परिसरात गेलेले होते, जेथे हत्या करण्यात आलेली होती. राजाचा मृतदेह दोन जून दोन हजार पंचवीस रोजी वेईसाईडॉंग धबधब्याजवळील एकशे पन्नास ते दोनशे फूट खोल दरीत सापडला. त्याची ओळख पटवणे देखील अवघड झालेले होते, परंतु त्याच्या हातावरील राजा टॅटूमुळे त्याच्या मृतदेहाची ओळख पटली. राजा आणि सोनम तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवल्यानंतर meghalaya पोलिसांनी विशेष तपास पथक म्हणजे एस आय टी स्थापन केले.
सुरुवातीला सोनम ही बेपत्ता असल्याचे मानले गेले होते, परंतु तिच्या संशयास्पद वर्तनामुळे पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला होता आणि त्याचा योग्य पद्धतीने तपास केला जात होता. जंगल आणि दरीच्या अवघड परिसरामध्ये तपासासाठी ड्रोन आणि स्कूटरच्या जी पी एस रेकॉर्डचा वापर करण्यात आला. सोनमच्या मोबाईल कॉल रेकॉर्ड्स आणि सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून देखील तिचे राज कुशवाह याच्यासोबत संपर्क असल्याचं उघड झालं. त्यामुळे या हत्येमधील मास्टरमाइंड हा तिचा प्रियकर असल्याचं समोर आलं आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज सोनमने उत्तर प्रदेशातील गाझीपूर येथील काशी ढाब्यावरून आपल्या भावाला फोन करून जिवंत असल्याचं कळवलं आणि पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. आणि याशिवाय पोलिसांनी चार अन्य आरोपींना देखील अटक केलेली होती. येथील धाबा मालक याने देखील पोलिसांना याबाबतची माहिती दिलेली होती. राज कुशवाह हा सोनमचा प्रियकर मास्टरमाइंड इंदूर येथून त्याला अटक करण्यात आली, मात्र तो meghalaya त प्रत्यक्षपणे हजर नव्हता. विशाल उर्फ विकी ठाकूर याला इंदूर येथून अटक करण्यात आले आहे, तर आकाश राजपूत याला ललितपूर उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात आले आहे, तर आनंद कुर्मी याला सागर मध्य प्रदेश येथून अटक करण्यात आलेले आहे. दरम्यान पोलिसांनी सोनम आणि राज कुशवाह यांच्यातील फोन संभाषणाचे रेकॉर्ड्स तपासले, ज्यामुळे हत्येचा कट उघड झाला. हत्येनंतर सोनम आणि तीन भाडोत्री आरोपी म्हणजेच हत्यारे शिलाँग मार्गे गुवाहाटीला गेले आणि तिथून वेगवेगळ्या दिशेने पसार झाले. अटक केल्यानंतर चौकशीत सोनमने राज कुशवाह याच्यासोबत आपले असलेले प्रेमसंबंध देखील कबूल केल्याचं म्हटलं जात आहे. तिने असंही सांगितलं आहे की लग्नाआधीपासूनच ती राज कुशवाहच्या संपर्कात होती आणि त्याच्यासोबत राहण्याची तिची इच्छा होती. मात्र तसंच सोनमनं राज कुशवाहासह मिळून हत्येची योजना आखली. तिने राजाला निर्जन ठिकाणी नेण्याची जबाबदारी घेतली, जिथं भाडोत्री हत्यारांनी म्हणजेच आरोपींनी त्याच्यावरती हल्ला केला आणि त्याची हत्या केली. राज कुशवाहाने फोनवरून हत्यारांना याबाबतच्या सूचना देखील दिल्या होत्या, मात्र तो प्रत्यक्षात घटनास्थळी नसल्याचं देखील म्हटलं जात आहे. परंतु या घटनेचा मुख्य आरोपी आणि सूत्रधार हा तोच आहे असं देखील म्हटलं जात आहे. सोनमने गाझीपूर येथे आत्मसमर्पण केलं, जिथं तिने पोलिसांना सांगितलं आहे की ती अपहरणातून सुटली आहे. तिचं कुणीतरी अपहरण करण्यात आलेले होते, मात्र तिच्या कॉल रेकॉर्ड्स आणि इतर पुराव्यामुळे तिचा दावा खोटा ठरला गेला असल्याचं देखील पोलिसांनी म्हटलेलं आहे. नवविवाहित सोनमवर पती राजा रघुवंशीच्या हत्येचा कट रचणे आणि भाडोत्री हत्यारांना सुपारी देणे म्हणजेच आरोपींना सुपारी देणे मुख्य आरोपी आहे ते आणि तिचा प्रियकर या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं देखील पोलिसांचा दावा आहे. तसंच राज कुशवाह हा सोनमचा प्रियकर आणि कटाचा सूत्रधार आहे. त्याने हत्येची योजना आखली आणि भाडोत्री हत्यारांना म्हणजेच आरोपींना नियुक्त केले. मात्र तो स्वतः meghalaya त हजर नव्हता. विशाल उर्फ विकी ठाकूर, आकाश राजपूत आणि आनंद कुर्मी हे तिघे भाडोत्री हत्यारे असून त्यांनी राजावरती धारदार शस्त्राने हल्ला करून त्याची हत्या घडवून आणली. आनंदने पहिला वार केल्याचं देखील पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांनी एका संशयिताच्या शोधासाठी तपास देखील सुरू ठेवला असून त्याला देखील लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं देखील पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान राजा रघुवंशीचा भाऊ विपिन यांनी सोनमच्या अटकेनंतर असंही म्हटलं आहे की सोनम जिवंत सापडली, त्यामुळे ती हत्येच्या कटात सहभागी असल्याचा आपला संशय वाढलेला आहे. माझ्या भावाला कोणी आणि का मारले याचा तपास झाला पाहिजे. त्यांनी सीबीआय चौकशीची देखील मागणी केली आहे आणि स्थानिक पोलिसांवरती आपला अविश्वास व्यक्त केला आहे. राजाच्या आईने उमा रघुवंशीने सोनमवर विश्वासघात केल्याचा आरोप केला आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की सोनम माझी सून होती, ती मला आई म्हणायची, पण जर ती दोषी असेल तर तिला कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. तर सोनमच्या वडिलांनी ती निर्दोष असल्याचा दावा केला आहे आणि meghalaya पोलिसांवर चुकीच्या तपासाचा आरोप देखील केला आहे. ते म्हणालेत की माझी मुलगी असे कृत्य करू शकत नाही. पोलिसांनी एक बनावट कथा रचली आहे आणि पुरावे सिद्ध होण्याआधीच माध्यमांना ते दिलेले आहेत. त्यांनी सीबीआय चौकशीची देखील मागणी केलेली आहे. चार जून दोन हजार पंचवीस रोजी इंदूरच्या रिजनल पार्क मुक्तिधाम येथे राजाच्या मृतदेहावरती अंतिम संस्कार करण्यात आलेले होते. कुटुंबाने मी मेलो नाही, मला मारले गेले असे बॅनर लावून सीबीआय चौकशीची मागणी केली होती. दरम्यान राजा आणि सोनम यांचे अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी लग्न झालेले होते. वीस मे रोजी ते हनीमूनसाठी गुवाहाटी मार्गे शिलाँग येथे गेले. त्यांनी कामाख्या देवीचं दर्शन देखील घेतलं होतं आणि त्यानंतर चेरापुंजी नोंग्रियांट या परिसरात ते दोघेही गेलेले होते. राजाच्या मृतदेहासोबत त्याचे सोन्याची साखळी, अंगठी आणि वॉलेट देखील गायब झालेले होते, ज्यामुळं सुरुवातीला लुटमारीचा संशय देखील व्यक्त केला गेलेला होता. परंतु सोनमने हनीमूनसाठी शिलाँग निवडले आणि परतीचे तिकीट बुक केलेले नव्हते. हत्येनंतर ती गाझीपूरला देखील पळाली, जिथे तिने आपल्या भावाला फोन केला. त्यामुळं तिला अटक करणार करण्यात आली आहे आणि आता त्यातून देखील अनेक गोष्टींचा उलगडा होत आहे किंवा तसा तो उलगडा झाला देखील आहे आणि यापुढे police तपासात तो पुढे देखील काही घटना येऊ शकतात. police चहूबाजूने या घटनेचा किंवा या प्रकरणाचा तपास करत आहेत. यामध्ये एस I टीने देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. तसंच या घटनेमुळे स्थानिक राजकारण ढवळून निघाले आहे. अनेक आरोप प्रत्यारोप देखील यावेळी करण्यात आलेले होते. दरम्यान राजा रघुवंशी हत्या प्रकरण हे प्रेमसंबंध, विश्वासघात आणि नियोजित हत्येचे क्रूर उदाहरण आहे. सोनम रघुवंशीने तिचा प्रियकर राज कुशवाह आणि अन्य तीन भाडोत्री हत्यारांसह म्हणजेच आरोपींसह मिळून कट रचला. पोलिसांनी धारदार शस्त्र देखील जप्त केले असून सोनमसह चार जणांना अटक केली आहे. या राजाच्या कुटुंबाने सीबीआय चौकशीची मागणी केली आहे, तर सोनमच्या वडिलांनी ती निर्दोष असल्याचा दावा केला आहे. या प्रकरणानं वैवाहिक नात्यातील विश्वास आणि बेवफाई म्हणजेच अविश्वास यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. पुढील तपासात आणखी काही प्रमाणात खुलासे होण्याची शक्यता आहे. सर्व तपासाअंतीच काय तो निष्कर्ष काढता येईल. मात्र तत्पूर्वी या घटनेच्या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ. तुर्तास धन्यवाद.